खरं तर मागे भरती झाली नाही आणि ज्या भरत्या झाल्या त्याचे काही वेळेस निकाल आले नाही. अशा अनेक अडचणींवरती मात करत करत स्वतःचं अस्तित्व सिद्ध करणं ही काही साधी गोष्ट नाही आणि ही साधी गोष्ट नाही. म्हणून आपल्या हातगाव ग्रामस्थांच्या वतीनं आपण या सगळ्या सत्कार मूर्तींचं व मान्यवरांचं जोरदार टाळ्यामध्ये आपण हार्दिक स्वागत करूया. खरं तर अस्तित्वाची लढाई चालू असते, प्रयत्नांमध्ये माणूस कधी सफल होतो, कधी अयशस्वी होतो, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीला उभं करत असताना जीवाला ज्या खस्ता खाव्या लागतात, ती खस्ता खाणारी मंडळी म्हणजे या बॅनरवरती आपण आज त्यांना छापलेलं आहे, परंतु हे सहजच बॅनरवरती आलेले नाहीत. त्यांच्यासाठी एक आगळा वेगळा आणि विचारांचा त्याग, अनेक गोष्टींचा त्याग त्या लोकांना करावा लागलेला आहे. त्यामुळे मी आजूबाजूच्या उभा असलेल्या मंडळींना विनंती करतोय की आपण या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. आपण लगेचच या सुंदर अशा कार्यक्रमाची आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सुरुवात करणार आहोत. सर, सत्कार भूमिपुत्रांचा हा कार्यक्रम घेण्यामागचा छोटासा उद्देश म्हणजे की या कार्यक्रमामधून आपण येणाऱ्या पिढीला, म्हणजे या छोट्या मुलांना असेल, तरुण पोरांना असेल, एक उर्मी मिळावी, एक ऊर्जा मिळावी. पोटभरे सर हा सुंदर असा विचार देण्याकरिता आणि तो विचार गोदावरीच्या प्रवाहाप्रमाणे अनंत तेवत राहावा आणि तो विचार इथून प्रत्येकाच्या मनामध्ये जावा, हा आशावाद घेऊन सर दीपक भाऊ आपण हा सुंदर असा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न करत आहोत. मी उपस्थित मान्यवरांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या सुंदर अशा कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी करायची आहे. आदरणीय मुरकुटे सर, अंकुश पोटभरे सर, त्याचबरोबर अरुण मातंग सर, आपल्या गावचे प्रथम नागरिक, त्याचबरोबर माननीय श्री विकास भराट सर, त्याचबरोबर आदरणीय दीपक अभंग सर, मी या सर्वांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या सुंदर अशा देखण्या सोहळ्याचं या ठिकाणी उद्घाटन करावं. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आदर्श मुख्याध्यापक, पर्यावरण प्रेमी शिक्षक, ज्यांनी अनेक विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे, असे माननीय श्री श्रीधर मुरकुटे सर, ज्यांनी या गावासाठी देखील खूप सेवा दिलेली आहे आणि आजही ते विद्यार्थी घडवण्याचं काम करत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आदरणीय माननीय श्री प्रल्हाद मुंडे सर या ठिकाणी काही कारणास्तव येण्यास त्यांना उशीर होणार आहे, ते देखील या सोहळ्यासाठी येत आहेत. त्याचबरोबर माननीय श्री अंकुश पोटभरे सर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सरांनी देखील अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये एक यशस्वी होण्याकरिता मदत केलेली आहे. असे आदरणीय अंकुश पोटभरे सर. आपल्या गावचे प्रथम नागरिक, आमचे सहकारी मित्र आदरणीय अरुण भाऊ मातंग सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मान्यवरांच्या हस्ते आपण प्रतिमा पूजन करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आपण करत आहोत. आदरणीय खैरे सर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सरांना देखील विनंती की आपण सर प्रतिमा पूजनासाठी समोर यावं. आदरणीय खैरे सर. आज या ठिकाणी आपल्या हदगावचे भूमिपुत्र सचिन बबन अभंग यांची कोल्हापूर जिल्हा परिषदेसाठी निवड झालेली आहे. त्याचबरोबर आपल्याच गावचे भूमिपुत्र समीर युसुफ पठाण यांची देखील पुणे जिल्हा परिषदेसाठी निवड झालेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. दोन भूमिपुत्र याच गावचे आहेत. त्याचबरोबर समीर युसुफ पठाण यांच्या मिसेस फिजा समीर पठाण यांची देखील माध्यमिक शिक्षिका म्हणून पुणे रयत शिक्षण संस्थेवरती निवड झाली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माननीय श्री आमचे सहकारी मित्र योगेश डमाळे सर, गोळेगाव या शिक्षकाचा प्रवास देखील मी स्वतः पाहिलेला आहे. यांची देखील प्रदीर्घ 12 वर्षाच्या नंतर निवड झाली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर गोरख अंबादास दराडे यांची देखील जिल्हा परिषद अहमदनगर आपल्या जिल्ह्यासाठीच निवड झालेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपल्या गावचे भूमिपुत्र अमोल विश्वनाथ जराळ यांचा खरं तर परिचय ज्यावेळेस मी वाचला, संघर्ष काय असतो यांच्या परिचयातून आपल्याला दिसतो. यांची वरिष्ठ लिपिक छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी निवड झालेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचबरोबर बाळकृष्ण अशोक फुंदे यांची रत्नागिरी जिल्ह्यासाठी निवड झालेली आहे. याच्यासाठी देखील जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. राहुल सतीशराव जाधव हे बोरगावचे आमचे सहकारी शिक्षक मित्र आहेत. त्यांची जिल्हा परिषद रायगडसाठी निवड झालेली आहे. जोरदार.